पद्मशाली शिक्षण संस्था संचलित मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
हुतात्मा स्मृती मंदिर इथं पद्मशाली शिक्षण संस्था संचलित मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, शाळेच्या मुख्याध्यापिका रसिका किल्लेदार, विजयकुमार गुल्लापल्ली, हरीश कोंडा, श्रीनिवास इप्पाकायल, अमित श्रीराम, रमेश बोद्दुल, निलेश सरगम, मल्लिकार्जुन सरगम, गोवर्धन कमटम, संगीता इंदापुरे, श्रीनिवास कोंडी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मनोगत व्यक्त करताना ग्रामीण पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांनी पद्मशाली शिक्षण संस्था ही पूर्व भागातील गरीब आणि श्रमिकांच्या मुलांना शिक्षण देण्याचं कार्य करते हे कौतुकास्पद असल्याचं म्हटलं.
आपला समाज आहे पूर्व भागातला पद्मशाली समाज खूप कष्टकरी आणि प्रामाणिक आणि कष्टाळू आणि कोणाचे वाईट चिंतणार नाही अशी एक समाज म्हणून आपली प्रचिती झालेली आहे. आणि आपल्या समाजातले प्रत्येक व्यक्ती फक्त कष्टाळू आहेत इथे सीमित न राहता शिक्षण घेऊन बरेचसे पूर्ण जगामध्ये, वर्ल्डमध्ये आता आपले ग्लोबल पद्मशाली संस्थेमध्ये मी आहे, खूप मोठ्या मोठ्या पदावरती आपले काम करतात. इवन शास्त्रज्ञ सुद्धा आहेत पद्मशालीचे, कुठल्याही क्षेत्रात नाही तसं नाहीये, पण तेलुगू भाषिक म्हणून तेलुगू ही भाषाच आता जगामध्ये दुसरी आपण भाषा बोलली जाते, हे सुद्धा ख्याती.
दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी हिंदी, तेलुगू आणि मराठी गाण्यांवर नृत्य कलाविष्कार सादर केले.